जिसको जिसको मालूम है उसको वो नाम मालूम है.
चाखणं म्हणून लय चांगलं राहणार आहे. काय कवरे घ्या आणि कवरे खा.
चांगलं.
नाही, आपण घेत नाहीत पण घेण्याच्या सोबत.
मला ते नाव आहे ना.
मला अनेकांनी म्हणलं बारमध्ये जातो हे माल सप्लाय करायला.
हो हो.
मी म्हणलं नको, माझं ते क्षेत्र नाही, तिकडं जाणारच नाही म्हणलं.
बघा ना बाबा.
नाही नाही, ते काय
घेतलं.
घेतला, घेतला.
ते पुढे घेतात ना.
हां.
ते म्हणजे ह्याचे प्रॉडक्ट जे प्रॉडक्ट करते त्यांचे पुढे घेतात ना ते.
हो हो.
तर ते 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 पुढे त्यांना सप्लाय करायला काय हरकत नाही.
नाही, करता येतं या.
पण ते आणून द्या म्हणतात ना ते.
ते आणून द्या म्हणते.
कसे किलो आहे?
हां.
कसं किलो आहे?
200 रुपये.
200 रुपये. अर्धा किलो द्या पाहिजे.
हां, देतो.
आल्या सर खरेदी.
आम्हाला बी द्या 1 किलो.
आता जेवढं आहे तेवढं मी देणार.
हा, त्यांच्या
शिल्लक नाही. नंतर पुन्हा परत जेव्हा इन बीडला त्यावेळेस तुम्ही सांगा फक्त.
आणि काळा मसाला एक द्या आम्हाला.
देतो देतो बिलकुल.
मटन मसाला.
मटन नाही आमच्याकडे, मटन नाही खात.
मटन मसाला हां ते.
अर्धा किलो 100 का?
त्यांचा मसाला एवढा खास आहे तुम्ही बनवण्याची पद्धत त्यांनी इतकी खास शिकवली मसाला लय खास.
अर्धा किलो. ठेवा तिथं. इथं इथं ठेवा. हां, खाली ठेवा तिथं. ओके.
खूप छान.
मसाले शिकवले. आता माझ्याकडलं हे मिरचीचा आचार आहे, हे काळं तिखट आहे, त्याच्यानंतर इथं शेंगाची चटणी ही आहे, हे असं शेंगा चटणी, आंबा लोणचं आहे इकडं.
कशाची?
हे हळू बघा टेस्ट.
तशीच खाता का चटणी?
खाऊ दे ना.
काय ते तिखट नाही.
त्याला काय होत नसतं सर.
हां, शेंगदाणे चटणी आहे.
होळ्या संग खातो तसं.
उद्या समोर लय खात.
याच्यामध्ये तेल आणि दही टाकलं ना तुम्ही.
हां, मग खरी खाण्याची मजा.
भाजीची गरज नाही सर.
हां.
भाजी खायची गरज नाही.
हॅलो.
आमच्याकडं आष्टामोडचा चिवडा खूप फेमस आहे.
अष्टमुद्रा.
आष्टामोड.
अहो, तुम्ही दिसलं नाही आम्हाला तिथं.
आणि त्याच्यामुळं मग मी म्हणलं की चला बघू माझ्या मित्राने.
पुण्याला आहे का? बर, बर, बर.
हां, गाव आहे नांदेड रोडवर.
राईट टाइम लग्न लागलं पा 1:30ला, म्हणजे 1:30च्या दरम्यान. काय 1:20ला लग्न सुरू झालं, राईट लग्न लागलं, जेवण केले आणि मग तिथून इथं विक्रमनगरला आलो. तर आपले जे प्राध्यापक सोनवणे आहेत ना,
माटे साहेब याच्या शेंगदाण्याचं प्रमाण
हां.
पालीचे प्राध्यापक.
वाढवा.
अच्छा.
आणि तिथं थांबून आता माटेकडे आलो.
चिवडा असता ना तुम्हाला वाढवायची गरज होती, पण याच्यामुळे वाढवा.
ते माटे आपले ते चिवडा चिवडा.
टेस्टी आहे.
आता ह्याचं कारण हे आहे बरं का, हे 2-3 वर्षाच्या प्रयत्नानंतर ही सेट केलेला फॉर्म्युला आहे.
आमच्या मित्राचे ते आहेत जवळचे. आता तिथं चिवडा खाते ते आता कार्यकर्ते.
विक्रमनगरला चला, विक्रमनगरला.
<laughs> आता एक 15-20
सुट्टे सुट्टे सुट्टे.
राहू दे, मी टाकतो ना.
मिनिटांनी पुन्हा एक वाघमारे म्हणून प्राध्यापक आहे त्याला आमच्या जिंदरूडला.
हां, थांबा, पुन्हा बघू. आणि
तुमच्या बरोबर आलते
बाबाजी 500 रुपये द्या मला.
शंकर वाघमारे, शंकर वाघमारे.
परिचय आहे त्यांचा.
बाबाजी, हो बाबाजी, 500 रुपये द्या मला.
त्यांना ते पॅरालिसिस झालेलं आहे म्हणले. ते वासनिकाचे कार्यकर्ते, तर मग तिकडे भेटायला चाललो.
ती कोय आहे आंब्याची.
काय
हा, आंब्याची
आणि ते तिथून झालं की
म्हणतात त्याला?
कोय आहे.
पुन्हा मग बीडला.
हो रे. कोल्हापूर.
आम्हाला तुमची आठवण आली पण म्हणजे तिथं काय नाही विचारलं कसं काय नाही किंवा
लक्षात आहे त्यांच्या.
त्याच्यामुळे म्हणलं बघ.
काय.
शाहू महाराज छत्रपती.
शाहू महाराजासाठी.
हा,
लय आत होते ते, म्हणून आता बाहेर काढले.
पुण्याला वारले होय.
पॅन्ट काढून काढले तुम्ही.
नाही, योग्य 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 वेळ आहे बाहेर.
मला बायकोने 500 रुपये दिले आणि फटकन
चालते चालते. हा,
मग 500
500 निघाले तर.
एकदम लग्न फाईन, कारण की आदर्श
500 खिशात खर्चायला दिले, हे बाकीचे सेफ डिपॉझिट मध्ये
बाकीकडे ते दुसरीकडे असतील ते. हा.
काही काही जेवणा.
ठेवले ना.